आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं पाहिजे. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत हे 10% आरक्षण देण्याच्या मसुद्याला आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे मराठा समाजाचा मार्ग हा मोकळा झाला आहे. या मसुद्यात नेमकं काय घडलं आहे पाहूया सविस्तर. मराठा समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आहे आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 342 क अन्वये असा वर्ग म्हणून निर्दिष्टित करण्यात यावा आणि संविधानाच्या अनुच्छेद 15(4) ते 15(5) व अनुच्छेद 16(4) अन्वये या वर्गासाठी आरक्षण हे देण्यात यावे. त्याचप्रमाणे शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांमधील आरक्षणात आणि लोकसेवा व पदे यामधील आरक्षणात मराठा समाजाला 50% अधिक मर्यादित आरक्षण देण्यास प्राधिकरण हे देण्यात आले असून आयोगाने नमूद केलेली ही अपवादात्मक परिस्थिती व असाधारण स्थिती ही अस्तित्वात आहे. त्याचप्रमाणे मराठा समाजाला लोकसेवांमध्ये 10% आरक्षण आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांमध्ये 10% आरक्षण हे देणे आवश्यक आहे असं देखील यामध्ये म्हटलं आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या उन्नतीसाठी लोकसेवांमध्ये आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 30व्या खंड मध्ये निर्दिष्टित केलेल्या अल्पसंख्याक आणि शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांकरता आरक्षण देण्यासाठी कायद्याद्वारे विशेष तरतूद देखील यामध्ये करण्यात आली आहे. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 342 क चे खंड त्याचप्रमाणे हे राज्याच्या प्रयोजनासाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाची यादी तयार करण्यासाठी आणि ती ठेवण्यासाठी कायदा करण्याचा अधिकार हा राज्याला प्रदान करते. राज्याला संविधानाच्या हे अनुच्छेद 15(4) ते 15(5) व 16(4) या अन्वये शैक्षणिक संस्थांमध्ये व लोकसेवांमध्ये अशा वर्गास आरक्षण देण्याकरता कायद्याद्वारे ही तरतूद देखील करण्यात येणार आहे. म्हणूनच वरील परिस्थिती आणि वस्तुस्थिती विचारात घेता महाराष्ट्र राज्याच्या संबंधात मराठा समाजाला शैक्षणिक व शैक्षणिकदृष्ट्या व मागासवर्ग म्हणून विनिर्दिष्टित करण्यासाठी आणि अशा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या उन्नतीसाठी त्यांना राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जागांच्या आरक्षणाकरता आणि राज्याच्या नियंत्रणाखालील सेवा व पदे यामधील नियुक्तींसाठी पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्वसंबंधित किंवा त्या अनुषंगाने बाबींकरता नवीन कायदा हा अधिनियमित करणे हे अनिवार्य आहे. महाराष्ट्र शासनास वाटते की वरील उद्दिष्ट ही साध्य करणे हा या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे आणि यानुसारच मराठा समाजाला हे आरक्षण हे कॅबिनेटमध्ये मिळाले आहे आणि यावर शिक्कामोर्तब देखील झाला आहे.